मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरतीविषयी एका महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे आणि हा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे काही शिक्षक उमेदवार आहेत आणि त्यांनी मुलाखतीसह हा ऑप्शन घेतलेला आहे किंवा आपण असं म्हणू की मुलाखतीसहचे प्राधान्यक्रम ज्या शिक्षक उमेदवारांनी भरलेले आहेत त्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न असा आहे की जेव्हा मुलाखतीसह ही निवड यादी तयार केल्या जाते त्यावेळेस सुरुवातीला खुल्या प्रवर्गाचे जे काही म्हणजे हे आहेत प्राधान्यक्रम आहेत ते सिलेक्ट केले जातात. लक्षात घ्या आपण, म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे की कुठलंही रिझर्वेशन जेव्हा शासनाला फॉलो करायचं असते तेव्हा त्याच्यासाठीचा एक नियम आहे आणि तो नियम असा आहे की जेव्हा अप्लिकेशन्स येतात तेव्हा त्या अप्लिकेशन्स मधनं सर्वात अगोदर ओपन कॉम्पिटिशनचे जे काही गुणानुक्रमे फॉर्म असतात ते बाजूला काढले जातात ओपन कॉम्पिटिशनचे, आणि ओपन कॉम्पिटिशन झाल्यानंतर मग रिझर्वेशनला हात लावले जाते. हे बरेचसे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे याच्याविषयी की रिझर्वेशनची जी पद्धत आहे ती कशा प्रकारे फॉलो केल्या जाते, त्याची प्रोसेस कशी आहे रिझर्वेशनची. तर रिझर्वेशनची प्रोसेस अशी आहे मित्र की सर्वात अगोदर ओपन कॉम्पिटिशन म्हणजे खुला प्रवर्ग, आणि या खुल्या प्रवर्ग हा गुणानुक्रमे असतो आणि हा गुणानुक्रमे असल्यामुळे याच्यामध्ये सर्व प्रवर्गाचे विद्यार्थी येतात. कारण आपल्या मनामध्ये असा गैरसमज आहे की खुला प्रवर्ग म्हणजे फक्त ओपन कॅटेगरीमध्ये जे काही शिक्षक उमेदवार आहेत तेच येतात, असं नाही. ती ओपन कॉम्पिटिशन आहे, ते तो खुला प्रवर्ग नाही. आणि ओपन कॉम्पिटिशन्स मध्ये गुणानुक्रमे सर्व प्रवर्गाचे शिक्षक उमेदवार येणार आहेत. मग आता जेव्हा मुलाखतीसह निवड यादी आता तयार केल्या जाईल पवित्र पोर्टलवर, तेव्हा कसं होणार आहे माहित आहे का? तेव्हा अगोदर जे काही निवड यादी मुलाखतीसह जी काही समजा प्रसिद्धी होणार आहे त्यासाठी अगोदर गुणानुक्रमाचे निवड यादी तयार होईल, गुणानुक्रमे.
म्हणजे गुणवत्तेनुसार त्यामध्ये सर्व प्रवर्गाचे म्हणजे जे काही शिक्षक उमेदवार आहेत ते येतात. आता मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल देऊन हा विषय थोडासा क्लिष्ट आहे, त्यामुळे याला समजून घेणं फार महत्वाचं आहे की समजा एखादी पोस्ट आहे, BA B.Ed मराठीसाठी पोस्ट आहे बघा. मग आता या एका पोस्टसाठी 10 उमेदवार त्यांना तिथं पाठवायचे असतात आणि हे जे 10 उमेदवार त्यांना पाठवायचे आहेत, हे 10 उमेदवार ते गुणानुक्रमे पाठवल्या जातील. म्हणजे जी काही टॅटची गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेनुसार ते तिथं पाठवल्या जाणार आहेत. हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण जेव्हा कुठल्याही संस्थेची जाहिरात आलेली असते तेव्हा त्यांनी त्या पोस्टच्या समोर रिझर्वेशन लिहिलेलं नसते. तुम्ही बघा ते किंवा अमुक आहे BA Marathi B.Ed SC साठी किंवा BSc Math B.Ed OBC साठी, असं फार म्हणजे एखाद्या जाहिरातमध्ये लिहिलेलं असलं तर असलं, नाही तर त्यांनी वर सर्व अशा पोस्ट दिलेल्या असतात आणि खाली रिझर्वेशन दिलं असते की वरीलपैकी एवढ्या जागा SC साठी आहेत, एवढ्या जागा ST साठी आहेत आणि एवढ्या खुल्या प्रवर्गासाठी आहे, असं खाली सर्व ते मोगम लिहिलेलं राहते. मग अशा वेळेस काय होतं माहित आहे का, की ही जी 1:10ची निवड यादी कशी जाते, तर अगोदर ही 1:10ची जी निवड यादी आहे ही ओपन म्हणजे गुणवत्तेनुसार जाते, टॅटच्या स्कोअरनुसार जाते. मग टॅटच्या स्कोअरनुसार ही त्या विषयाची गुणवत्ता यादी गेल्यानंतर संस्थेची भूमिका काय हे तिथं फार महत्वाचं आहे मित्रांनो. संस्थेची भूमिका इथं सर्वात महत्वाची आहे. मग संस्था काय करेल की समजा आता 1:10 आलेले आहेत, मग आता मराठीची पोस्ट आहे, मग मराठीची समजा आता 2 पोस्ट आहेत BA Marathi B.Ed च्या, एक आहे खुल्या प्रवर्गासाठी आणि एक आहे रिझर्वेशनसाठी. तर मग अगोदर ते सिलेक्शन खुल्या प्रवर्गाचं करतील, टॅटच्या गुणवत्तेनुसार त्यातले जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराची मुलाखत घेतील, म्हणजेच त्यांचं अध्यापन कौशल्य आणि पर्सनल इंटरव्ह्यू या दोघांमध्ये जो हायेस्ट असेल त्याची ते निवड करतील खुल्या प्रवर्गासाठी. मग त्यातलाच उमेदवार जर एखादा रिझर्व्ह कॅटेगरीचा आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीची पोस्ट असेल तर त्याला प्राधान्य द्यावं लागते तिथं, त्याच 10 उमेदवारापैकी जो नेक्स्ट हायेस्ट उमेदवार आहे त्याला, तो जर रिझर्व्ह कॅटेगरीचा आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीची तिथं जर पोस्ट असेल तर त्या कॅटेगरीवर त्याची नियुक्ती त्यांना करावी लागते.
हा एक समजून घेण्याचा भाग आहे मित्र हो, कारण हा सहजासहजी आपल्या डोक्यामध्ये ही जी प्रोसेस आहे ही येत नाही. परंतु आपण जर याच्यामध्ये जे काही GR आहेत त्या GRचं जर वाचन केलं तर आपल्याला हा जो मुद्दा आहे हा अधिक स्पष्ट केला जातो. त्यासाठी माझ्याकडे जो GR आहे तो GR मी आता स्क्रीनवर शेअर करतो आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर समजा आवडला तर याला लाईक करा आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कारण हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण ही प्रोसेस जी आहे ही प्रोसेस बऱ्याचशे शिक्षक जे उमेदवार आहेत ते विचारतायत, म्हणून आपण त्यावर हा व्हिडिओ बनवतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला असं जर अशा प्रकारचे शिक्षक भरतीचे जर व्हिडिओ पाहण्यासाठी आवडत असतील तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला याचं नोटिफिकेशन मिळेल आणि अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत ते पाहण्यासाठी उपलब्ध होतील. चला तर मग या बाबतीतला जो काही GR आहे, या बाबतीत शासनाचं जे परिपत्रक आहे ते कशा प्रकारे आहे त्यावर आता आपल्याला इथं विचार करायचा आहे किंवा त्यावर आपण चर्चा करू. बघा, परिपत्रकाचा आपण आधार घेणार आहे, कारण परिपत्रकाचा आधार घेतल्यानंतर कुठलीही जी गोष्ट आहे ती समजण्यासाठी सोपी जाते. बघा, यांनी दिलेलं आहे, तथापि मुलाखतीसाठी यादी तयार करताना आरक्षित प्रवर्गातील उमेदवार खुल्या गटातील पदासाठी गुणवत्तेनुसार पात्र ठरत असल्यास अशा उमेदवारांना त्यांच्या मूळ प्रवर्गाऐवजी खुल्या प्रवर्गातून विचारात घेण्यात आलेले आहे. हा मित्र सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे यांचं काय म्हणणं आहे की आम्ही जेव्हा मुलाखतीसाठीची यादी तयार करतो तेव्हा ती यादी कशी तयार करतो हे यांनी इथं स्पष्ट दिलेलं आहे. बघा, मी पुन्हा वाचतो, कारण याच्यावर आपल्याला वारंवार ट्रेस करावं लागेल. ट्रेस केले तरच हे मुद्दे आपल्याला समजतात, कारण GR मधली जी भाषा आहे ना ती फार म्हणजे अशी नीट आपल्याला त्याच्यावर बारकाईनं विचार करून ती आपल्याला समजून घ्यावी लागते. ती भाषा लवकर समजत नाहीये, त्यासाठी त्याला एक एक दोन दोन वेळा आपण जर रीडिंग केलं तर मग ते आपल्या फार लवकर लक्षात येते. यांचं असं म्हणणं आहे, मुलाखतीसाठी यादी तयार करताना आरक्षित प्रवर्गातील उमेदवार खुल्या गटातील पदासाठी गुणवत्तेनुसार पात्र ठरत असल्यास अशा उमेदवारांना त्यांच्या मूळ प्रवर्गाऐवजी खुल्या प्रवर्गातून विचारात घेण्यात आलेले आहे. म्हणजे जेव्हा ते मुलाखतीसह निवड यादी तयार करतात ती निवड यादी गुणवत्तेनुसार तयार होते. मग गुणवत्तेनुसार ती निवड यादी जेव्हा तयार होते तेव्हा एखादा आरक्षित प्रवर्गातला उमेदवार आहे आणि तो गुणवत्तेनुसार जर बसत असेल तर तो खुल्या प्रवर्गासाठी सुद्धा पात्र आहे, असं त्यांनी इथं स्पष्ट दिलेलं आहे. म्हणून मी याचं पुन्हा आणखी एकदा वाचन करतोय, म्हणजे आपल्याला हे आपल्या लक्षात येईल आणि जेव्हा तुमच्यावर कुठं अन्याय जर होत असेल तर तुम्ही त्या अन्यायाला या GR चा वापर करून त्याच्यावर तुम्ही तुमची म्हणजे वाचा फोडू शकता, असं सुद्धा आपल्याला या GR वरून सांगता येते.
बघा, मुलाखतीसाठी यादी तयार करताना आरक्षित प्रवर्गातील उमेदवार खुल्या गटातील पदासाठी गुणवत्तेनुसार पात्र ठरत असल्यास, टॅटच्या गुणवत्तेनुसार पात्र ठरत असल्यास अशा उमेदवारांना त्यांच्या मूळ प्रवर्गाऐवजी, म्हणजे तो आरक्षित आहे, त्याचा मूळ तो प्रवर्ग आहे, पण त्याला खुल्या गटात घेण्यात येत आहे, मूळ प्रवर्गाऐवजी खुल्या प्रवर्गातून विचारात घेण्यात आलेलं आहे. म्हणजेच त्या उमेदवारांचा हक्क तिथं निवडीसाठी त्याचा विषय आणि त्याचा गट असेल तर दोन ठिकाणी होतो. एक तर तो खुल्या प्रवर्गासाठी सुद्धा लायबल आहे आणि दुसरं तो त्याच्या कॅटेगरीसाठी सुद्धा तिथं लायबल आहे. हे इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पुढे त्यांनी असं म्हटलंय, मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर, म्हणजे आता मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर म्हणजे त्याची मुलाखत घेतली आहे, म्हणजे पर्सनल इंटरव्ह्यू घेतलेला आहे, त्यानंतर त्यांचं अध्यापन कौशल्य घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग पुढचा भाग आता संस्थेचा आहे, मग संस्थेने काय करावं तिथं, ते त्यांनी तिथं दिलेलं आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर अंतिम निवडीच्या वेळी सदर उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी गुणानुक्रमे पात्र ठरत नसल्यास अशा उमेदवाराचा त्याच्या मूळ प्रवर्गात देखील गुणवत्तेनुसार नियुक्तीसाठी विचार करता येईल. म्हणजे समजा आता तो उमेदवार त्यांनी एखादा रिझर्व्ह कॅटेगरीचा उमेदवार आहे, तो गुणवत्तेनुसार निवड यादीमध्ये आलेला आहे. रिझर्व्ह कॅटेगरीचा उमेदवार गुणवत्तेनुसार टॅटच्या गुणवत्तेनुसार निवड यादीमध्ये आलेला आहे आणि त्याला मुलाखतीसाठी त्याची निवड झालेली आहे. तो उमेदवार मुलाखतीसाठी संस्थेच्या कार्यालयामध्ये गेला, त्याची मुलाखत घेतली, त्याचं अध्यापन कौशल्य घेतलेलं आहे आणि तिथं तो मेरिट लिस्ट जर समजा आला नाही, खुल्या प्रवर्गाच्या मेरिट लिस्ट मध्ये तो आलेला नाही, त्याला 30 पैकी गुण कमी पडले, तर अशा उमेदवारांचा दुसऱ्या ठिकाणी सुद्धा तो म्हणते विचार करा. कुठं, तर त्याच्या प्रवर्गासाठी त्याचा विचार करा. तो उमेदवार ज्या प्रवर्गाचा आहे त्या प्रवर्गाची जागा तिथं रिक्त असल्यास त्या प्रवर्गासाठी सुद्धा त्या उमेदवाराचा विचार त्या संस्था चालकांना करावा लागतो. हे बघा, जाहिरातीमध्ये मूळ प्रवर्गाच्या जागा रिक्त असल्यास, म्हणजे त्याच्या प्रवर्गाची जागा जाहिरातीमध्ये रिक्त असल्यास त्याचा त्या जाहिराती त्या प्रवर्गासाठी सुद्धा विचार करण्यात यावा. हा सगळ्यात इथं महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे अध्यापन कौशल्य आणि तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू याच्यामध्ये समजा तो जो उमेदवार आहे तो आरक्षित प्रवर्गाचा आहे पण तो खुल्या प्रवर्गात गेला आणि तिथं तो कमी पडला, त्याला मार्क्स कमी पडले 30 पैकी आणि तो मग ओपन मध्ये बसला नाही, तर त्याला त्याच्या प्रवर्गाची जर जागा रिक्त असेल तर त्यात त्याला प्रथम प्राधान्य द्यावं लागतं त्याच्या गुणवत्तेनुसार.
हे इथं या GR मध्ये त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. म्हणून आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्या शिक्षक उमेदवारांनी या बाबीकडे कटाक्षाने लक्ष जर दिलं तर त्यांच्यावर कुठल्याच प्रकारचा अन्याय होणार नाही, हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. म्हणजे मी आता तुम्हाला उदाहरणार्थ समजून सांगतोय की एखादा गट आहे, 9 ते 10च्या गटासाठी तुम्ही मुलाखतीसाठी तुमची निवड झाली, तुमचा विषय काहीतरी समजा BA चा हिस्ट्री विषय आहे असं म्हणू आपण, आणि हिस्ट्रीची तिथं ओपनची पोस्ट आहे आणि एक रिझर्वेशनची सुद्धा पोस्ट आहे. मग समजा हिस्ट्रीची असं समजू आपण की ओपनची पोस्ट आहे आणि SC ची पोस्ट आहे. मग हा SC चा कॅन्डिडेट जर गुणवत्तेनुसार, टॅटच्या गुणवत्तेनुसार याचं खुल्या प्रवर्गासाठी जर निवड झाली तर हा खुल्या प्रवर्गाच्या इंटरव्ह्यूला जाईल. पण याला इंटरव्ह्यू मध्ये जर कमी गुण पडले तर याचा हक्क जो आहे SC चा पुढच्या पोस्टसाठी हिस्ट्रीच्या, तो त्याचा कायम राहणार आहे. म्हणजे तिथं त्याच्या गुणवत्तेचा विचार करावा लागणार आहे. हा विचार कोणाला करावा लागेल तर त्या संस्था चालकांना, जी मुलाखत घेते संस्था चालक, त्यांना करावा लागणार आहे. इतका हा साधा आणि सोपा मुद्दा आहे मित्र, हा आपल्याला प्रत्येकाला समजून घ्यावा लागेल, कारण ह्याही मुद्दे माहीत नसले म्हणजे आपल्यावर अन्याय होण्याची दाट शक्यता असते. तो अन्याय आपल्यावर होऊ नये म्हणून जे काही आरक्षित प्रवर्गामध्ये जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी याकडे जातीने लक्ष द्यायला पाहिजे की माझी निवड आहे, म्हणजे एकाच 10 मध्ये पाठवलं मला, मी जरी आरक्षित प्रवर्गातला असला तरीही मला त्यांनी खुल्या प्रवर्गात पाठवलं. मग खुल्या प्रवर्गासाठी जर मी समजा तिथं मला कमी गुण पडले आणि दुसऱ्याची नियुक्ती झाली तर ते जे तुमचे गुण आहेत त्याच गुणावर जर तुमच्या प्रवर्गाची जागा जर तिथं रिक्त असेल तर त्या मॅनेजमेंटला तुमच्या प्रवर्गाच्या जागेवर, तुमच्या विषयाच्या जागेवर तुमचा विचार करावा लागतो गुणवत्तेनुसार. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि हे जर आपण समजलं तर पुढे तुमच्यावर जे काही मुलाखत घेतल्या जाईल तेव्हा तुम्ही सजग राहणार आहे आणि सजग राहिल्यामुळे तुमच्यावर कुठल्याच प्रकारचा अन्याय मित्र होणार नाही, हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही आरक्षित प्रवर्गाचे उमेदवार आहेत ते खुल्या प्रवर्गामध्ये जात असतात, गुणवत्तेनुसार जात असतात, त्याला ओपन कॉम्पिटिशन्स म्हणतात. पण ओपन कॉम्पिटिशन्स मध्ये जर त्यांचं सिलेक्शन झालं नाही तर ते ज्या प्रवर्गाचे असतात त्या प्रवर्गाची जागा जर रिक्त असेल तर त्या जागेवर त्यांचा हक्क कायम राहतो. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे आणि त्यासाठीच त्यांनी हा जो पॅरा आहे GR मध्ये हा बोल्ड अक्षरामध्ये दिलेला आहे असं म्हणू आपण त्याला. हा महत्वाचा असल्यामुळे म्हणून आपण या पॅरावर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. आणि तुम्हाला ही चर्चा आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला आपण लाईक करा, आणि माझा रोज जो काही मी एक नवीन व्हिडिओ टाकतो तो व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढतो, हे इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे आपण शिक्षक भरतीच्या बाबतीतले जे काही व्हिडिओ बनवतोय त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्र, उद्देश एकच आहे की जे काही शिक्षक उमेदवार आहेत या शिक्षक भरतीमध्ये आहेत त्या शिक्षक उमेदवारांसोबत मी काही फार मोठा व्यक्ती नाही, फक्त आपण चर्चा करतो हे लक्षात घ्या. आणि सगळे प्रश्न जे असतात ते चर्चेच्या माध्यमातून सुटतात, म्हणून चर्चेच्या माध्यमातूनच नॉलेज मिळते, चर्चेच्या माध्यमातूनच प्रश्न सुटतात, चर्चेच्या माध्यमातूनच आपल्यावर होणारा अन्याय आपण टाळू शकतो, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. म्हणून चर्चेचं जे काही शस्त्र आहे ते फार महत्वाचं आहे. आपण चर्चा कुठल्याही विषयावर जेव्हा अडचण येते किंवा समस्या निर्माण होते तेव्हा त्याच्यावर चर्चा केलीच पाहिजे. चर्चा केली म्हणजे आपले प्रश्न सुटतात. तर ठीक आहे मित्रो, मी आजच्या आपल्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.